इतिहासात इतिहासाच्या पुस्तकात शोधावं लागेल त्यामुळे गावगाड्यातल्या लो सगळ्या लोकांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला अजून एक सांगतो हा मंडल आयोगाचा मंडल आयोग अंमलबजावणीचं जे धोरण ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव कुसा बाहेरचा कारू नारू बलुता अलुता मुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं आणि ज्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील आरक्षण निघा आणि आता हे मिळालेलं आरक्षण नाही की आपली सगळे जबाबदारी गरीब माणसा जो आहे त्याला समजावून सांगत होतो ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मागू नका तुम्ही दोघांमधलं भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल ओबीसीच आरक्षण हे ओबी ओबीसी लाच व्हायला पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताक हे ओबीसी लाच व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण आता लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी असणारं पळवाट काढली काय पळवाट काढली तर निजामचं गॅजेट साताऱ्याचं गॅजेट याला आधार धरून सर्व मराठ्यांना कुठबी समजा आणि त्यांना असणारं सर्टिफिकेट द्या अशी असणारी परिस्थिती आहे माझी सर्व उमिथी बांधवाला असताना विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण लक्षात घ्या आपण सत्तेमध्ये कुणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला तर आरक्षण बसू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय सर्व मराठा समाजाला गुंडी म्हणून संबोधावं आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याचे जज मारला पारले आणि आदरणीय ज्या बघा या दोघांनी असणाऱ्या निर्णय दिला की सर्व तर सकट मराठ्यांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असणारा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असणाऱ्या निर्णय त्या ठिकाणी दिलाय अशी परिस्थिती आहे आज जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात के आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार वर्ष्यावरती उतरावं लागणार नोकरी काढावे लागतील आंदोलन करावे लागतील पण या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्याच्या पाणी करतो आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इथला असणारा मुसलमान बदमान झालेला आहे काय म्हणते की इथला मुसलमान मदमान झालेला आहे आणि म्हणून हिंदू एकत्र आमच्या माध्यमात एवढं राहून या देशाला आपण वाचवलं पाहिजे या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते याच्या नंतरही आपल्या अधिकाराच काय हा झाले भारतीय जनता पक्षाने काय केलं त्यांचा लढा मुसलमानाच्या विरोधात होता विरोधात होता यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अधिक दाखवतात मुसलमानाचा बागुल गोळा आणि अधिकार ओबीसीचे राष्ट्रासाठी बरशिती आहे जेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला आता आरक्षणवादी कोण कोणत्या असताना ओबीसी आहे एस आहे एस आहे नाही मिळाला आपल्याला सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांना आम्ही मतदान देणार नाही कोणला काढ पाठात आहे लांबचा आहे कुठला नाही आम्ही आमच्या अधिकार आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या निजामी मराठ्याला मतदान देणार नाही ही भूमिका करत आहे घेतली पाहिजे ही जर भूमिका घेतली तर आम्ही जे असणार आणस अधिक प्रयत्न करू आणि एकोणीसशे नव्वद साली टप्पेमध्ये फसवून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षण वाचायला याल ही भूमिका आपण द्याल आणि कराल या अपेक्षा सदा घेतो नमस्कार <खुण> यानंतर मी जास्त काही तुमच्या समोर बोलणार नाही पण त्या आयोजकांची काही आयोजकांची नावं घेतली नाही त्यामुळे धनगरी व्यक्त करतो आणि हा यानंतर मी तुम्हाला आव्हान करेन की यानंतर आपल्या ओबीसीची संघर्ष यात्रा खरंतर उद्या सात तारखेला दहाूर तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि एक मोठी संघर्ष यात्रा जी बारा जिल्ह्यामधून जाणार आहे ते आपण नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातल्या माळेगावला ती सुरुवात करत आहोत प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात हा यलगार वर्षीची एकजूट एकजुटीची वज्रभूट या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी एकत्रित द्यायचं आहे आणि इथले तु कोणतरी ऍडिशनल एस सी एफ साहेब हे काही गुन्हा दाखल करणार होते हा बिराजदार नोटीस आणि नोटीस प्रेमपत्र येते आणि पडधर साहेब प्रेमपत्र संख्या वाढल्याशिवाय आपण चळवळ आपली मोठी होणार नाही आवाज बुलंद होणार नाही आणि कालुगामजी तुम्ही आमच्या बरोबर आल्याहो आपण एका एकाला कुठल्या कारखान्याच्या गेटवर आणवायचा आणि कुठल्या एमआयडीसी मध्ये तोडवायचा हे धोरण आपण ठरवू आणि खूप काही बोलता येण्या सांगतोय माझ्यानंतर पांढरगांना निर्गल आंदोलनाची प्रेम दिशा समाज बांधवाला सांगतील आणि